तर महाराष्ट्रात सलग दुसऱ्यांदा सत्ता स्थापन केल्यानंतरून रविवारी नागपूर येथे महायुती सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार हा पार पडला. यावेळी एकोणचाळीस नवीन आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. पण यात विशेष बाब म्हणजे मंत्रिमंडळाचा विस्तार हा करताना महायुतीने धक्कातंत्राचा वापर केला, ज्यात नवीन मंत्रिमंडळात काही नव्या चेहऱ्यांना संधी दिली, परंतु बारा माजी मंत्र्यांना बाहेरचा रस्ता दाखवला. तर यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते छगन भुजबळ, भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार व रवींद्र चव्हाण यांसारख्या ज्येष्ठ नेत्यांचा समावेश आहे. तर मग अशात या माजी मंत्र्यांना नवीन मंत्रिमंडळात स्थान का देण्यात आलं नाही, यामागची काही कारणं समोर येतात. त्याचबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग मंत्रिपदावरून ज्या बारा नेत्यांना बाहेरचा रस्ता दाखवलाय तर यातील आपण पहिल्या नेत्याबद्दल बोललो तर इथे पहिला नंबर येतो छगन भुजबळ यांचा. खरं तर छगन भुजबळ हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख नेते आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे विश्वासू म्हणून त्यांना ओळखलं जातं. तर येवला विधानसभा मतदारसंघातून भुजबळ हे तब्बल सात वेळा आमदार म्हणून निवडून आलेले. एकोणीसशे नव्याण्णवपासून त्यांनी नेहमीच महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात स्थान मिळवलेले. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारच्या दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या कार्यकाळात भुजबळ यांना सव्वीस महिने तुरुंगवास भोगावा लागला होता. त्यांच्यावर मनी लॉन्ड्रिंगचे आरोप करण्यात आले होते. तर राज्यातील इतर मागासवर्गीय समाजातील नेत्यांपैकी एक असलेले भुजबळ हे महायुतीच्या विजयानंतर मंत्रिपदाचे दावेदार मानले जात होते. परंतु त्यांच्या आक्रमक नेतृत्व शैलीमुळे नाशिक जिल्ह्यातील महायुतीच्या नेत्यांनी त्यांच्या मंत्रिपदाला विरोध केला होता. तर विधानसभा निवडणुकीत छगन भुजबळ यांनी शिवसेना शिंदे गटाचे आमदार सुहास कांदे यांच्या विरोधात बंडखोर उमेदवार म्हणून आपल्या पुतण्याला उभं केलं. त्यामुळे शिवसेनेबरोबर असलेले त्यांचे संबंधसुद्धा हे बिघडले. तर भाजपने स्वबळावर एकशे बत्तीस जागांवर विजय मिळवल्यानंतर भुजबळ यांना तुर्तास मंत्रिमंडळापासून यामुळेच दूर ठेवण्यात आलेले. तर दुसऱ्या नेत्याचं नाव आहे सुधीर मुनगंटीवार, भाजपा, बल्लारपूर मतदारसंघ. खरं तर माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांचं नाव भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये घेतलं जातं. चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर विधानसभा मतदारसंघातून ते सात वेळा निवडून आलेले आहेत. तर त्यांनी विविध मंत्रिपद देखील ही भूषवलेली आहेत. तर संघ परिवारातून उदयास आलेले मुनगंटीवार हे एकोणीसशे पंच्याण्णवपासून भाजपातील संघटनात्मक जबाबदाऱ्यांवर काम करतात. ते त्यांच्या कौशल्याचं नेहमीच कौतुक होतं. तर लोकसभा निवडणुकीत मुनगंटीवार यांनी सुरुवातीला तिकीट हे घेण्यास टाळाटाळ केली होती. दरम्यान सुधीर मुनगंटीवार यांना पक्षांतर्गत संघटनात्मक कामाची एक मोठी जबाबदारी ही मिळू शकते आणि याच काही कारणास्तव त्यांना मंत्रिपद दिलं नसल्याचं बोललं जाते.
तर तिसरं नाव आहे रवींद्र चव्हाण, भाजपा, डोंबिवली मतदारसंघ. खरं तर माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांनी डोंबिवली विधानसभा मतदारसंघातून विजयाची हॅट्रिक केली, परंतु नवीन मंत्रिमंडळ विस्तारात त्यांनासुद्धा स्थान देण्यात आलेलं नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय म्हणून चव्हाण यांना ओळखलं जातं. तळागाळातील भाजप नेतृत्वाचा चेहरा म्हणून सुद्धा त्यांनी चांगली कामगिरी केलेली. तर माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे यांचा बालेकिल्ला असणाऱ्या ठाणे जिल्ह्यात रवींद्र यांनी छाप उमटवलेली. तर अशात भाजपामधल्या एका प्रवाहाचा शिंदे पिता पुत्रांच्या या नेतृत्वाला विरोध होता. शिंदे आणि चव्हाण यांच्यातील शीतयुद्ध हे दोन्ही पक्षांच्या ज्येष्ठ नेत्यांनी चर्चेद्वारे सोडवलं होतं. अशात पक्षनिष्ठ असलेले रवींद्र चव्हाण हे भाजपचे नवे प्रदेशाध्यक्ष हे असू शकतात असं संकेत हे दिले जातात आणि याच काही कारणास्तव त्यांनासुद्धा मंत्रिपद या काही कारणामुळे दिलं नसल्याचं बोललं जाते. तर चौथं नाव आहे विजयकुमार गावित. विजयकुमार गावित हे महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध नेते आहेत. विविध सरकारांमध्ये त्यांनी मंत्री म्हणून काम केले. दोन हजार चौदामध्ये त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता, तर दोन हजार बावीसमध्ये त्यांना मंत्रिपद ही मिळालेलं. मात्र अनेकदा त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले होते. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गावित यांनी आपल्या कुटुंबातील चार जणांना उमेदवारी मिळवून दिली होती. तर जिल्ह्यातला आपला प्रभाव दाखवण्यासाठी गावित यांनी असं केलं. यामुळे भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि शिवसेनेतील शीर्षस्थ नेते हे नाराज झाले. त्यामुळेच पक्षातील एकोपा आणि शिस्त यांना बाधा आणणाऱ्या नेत्यांचा मंत्रिपदासाठी विचार केला जाणार नाही असा इशारा गावित यांना देण्यात आला होता आणि याच कारणास्तव यांना मंत्रिपद हे मिळालं नाही. तर आता अब्दुल सत्तार यांच्याबद्दल बोललो तर शिवसेनेचे एकमेव मुस्लिम आमदार असलेले अब्दुल सत्तार हे सिल्लोड विधानसभा मतदारसंघातून सलग चार वेळा निवडून आलेले आहेत. राज्यात आघाडीचे सरकार असताना अब्दुल सत्तार मंत्री होते, परंतु दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीआधी त्यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत एकसंध शिवसेनेत प्रवेश केला. त्यानंतर ते महाविकास आघाडी सरकारमध्ये मंत्री झाले. तर शिवसेनेत फूट पडल्यानंतर सत्तारसुद्धा सरकारमधून बाहेर पडले आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना सत्तार यांना मंत्रिपद देण्यास भाजप हे राजी नव्हतं, कारण त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले होते. तर उजव्या विचारसरणीच्या हिंदू संघटनांनी सत्तार यांना टार्गेट केलं होतं. तर मतदारसंघात बहुसंख्याकांच्या हिताविरोधात काम करत असल्याचा आरोपसुद्धा त्यांच्यावर होत होता. त्यामुळेच भाजपाने निवडणुकीत सत्तार यांच्यासाठी प्रचार हा केला नाही, तेव्हा सत्तार यांच्याबद्दल भाजपाची नंतर काय भूमिका असेल हे स्पष्ट झालं होतं. त्यानंतर नाव येतं तानाजी सावंत यांचं. सलग दोन वेळा आमदार म्हणून निवडून आलेले माजी मंत्री तानाजी सावंत यांच्याकडे दोनशे पस्तीस कोटी रुपयांची संपत्ती, राज्यभरातील अनेक शैक्षणिक संस्थांचे ते संचालक आहे. तर विधानसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी अतिशय वादग्रस्त विधानं हे केलं होतं. ते म्हणाले होते की मंत्रिमंडळाच्या बैठकीत आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्र्यांसोबत बसावं लागतं, पण बाहेर आम्हाला आल्यानंतर उलट्या होत्यात. तानाजी सावंत यांच्या कडवट विधानामुळे महायुतीत मोठी धुसफूस निर्माण झाली होती. त्यामुळे वादग्रस्त विधाने आणि राजकीय सुज्ञतेचा अभाव यामुळे सावंत यांनी मंत्रिपद गमावलेलं पाहायला मिळते. त्यानंतर दीपक केसरकर यांच्याबद्दल बोललो तर माजी मंत्री दीपक केसरकर हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू सहकारी मानले जातात. एकनाथ शिंदे आणि सहकाऱ्यांनी बंड केलं तेव्हा त्या नेत्यांची बाजू मांडण्यात केसरकर यांचा मोठा वाटा होता. उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्यावर गद्दार, खोके अशा आक्रमक विधानांना प्रत्युत्तर देत त्यांनी शिंदे गटाची बाजू मांडली होती. पण शिक्षण मंत्री म्हणून चांगली कामगिरी करण्यात अपयश आल्याने त्यांचा मंत्रिपदासाठी तुर्तास विचार हा झालेला नाही. अशात भाजपा नेते नारायण राणे यांच्याशी दुरावलेले संबंधसुद्धा यामागे कारणीभूत असल्याचं म्हटलं जाते. त्यानंतर नाव येतं दिलीप वळसे पाटील. खरं तर दिलीप वळसे पाटील यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात ही राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांचे स्वीय सहाय्यक म्हणून ही केली होती. आठ वेळा आमदार राहिलेल्या वळसे पाटील यांनी विधानसभा अध्यक्ष, अर्थमंत्री, गृहमंत्री अशी अनेक महत्त्वाची पदे ही भूषवलेली आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या फुटीनंतर त्यांनी अजित पवार यांना पाठिंबा दिला होता. एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळात सहकारी मंत्री म्हणून सुद्धा त्यांची नियुक्ती करण्यात आली होती. तर प्रकृतीत अस्वस्थता असल्याचं कारण देत शिंदे मंत्रिमंडळात सहकार मंत्री म्हणून नियुक्ती केली. त्यांच्या प्रकृती अवस्थामुळेच वळसे पाटील यांनी स्वेच्छेने मंत्रिमंडळातून सामील होण्यास नकार दिला असं काही समर्थकांकडून सांगितलं जातं. त्यानंतर नाव येतं सुरेश खाडे यांचं. माजी मंत्री सुरेश खाडे हे चार वेळा मिरज विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमधील दलित चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. महायुती सरकारमध्ये खाडे यांच्याकडे कामगार मंत्रिपदाचा पदभार देण्यात आला होता, परंतु त्यांच्या कामगिरीवर अनेकदा प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलं होतं. कदाचित यामुळेच खाडे यांना नवीन मंत्रिमंडळात स्थान मिळालं नसावं. त्यानंतर संजय बनसोडे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या दलित चेहऱ्यांपैकी एक आणि दोन वेळा आमदार राहिलेले संजय बनसोडे हे एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळात युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्री होते. परंतु नवीन मंत्रिमंडळात त्यांना देखील स्थान हे देण्यात आलं नाही, कारण पक्षातील इतर नेते मंत्रिपदासाठी इच्छुक असल्याने बनसोडे यांचं मंत्रिपद हे नाकारलेले. त्यानंतर नाव येतं धर्मराव बाबा आत्राम. माजी मंत्री धर्मराव बाबा आत्राम हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. गडचिरोली जिल्ह्यातील आदिवासी समुदायाचा त्यांना मोठा पाठिंबा आहे. प्रमुख नेते म्हणून आत्राम यांची ओळख आहे. जवळपास तीन दशकांची राजकीय कारकीर्द असूनही आत्राम यांचा प्रभाव गडचिरोली जिल्ह्यापुरताच मर्यादित आहे आणि याच काही कारणास्तव नवीन मंत्रिमंडळात त्यांना सुद्धा स्थान मिळालं नसावं असं म्हटलं जाते. तर आता शेवटचे नेते आहेत अनिल पाटील.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे अत्यंत विश्वासू नेते म्हणून अनिल पाटील यांना ओळखलं जातं. त्यामुळेच पहिल्यांदा आमदार झाल्यानंतर त्यांना एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये मंत्रिपदसुद्धा मिळालं होतं. परंतु पक्षाच्या रोटेशन पॉलिसीमुळे आता नवीन मंत्रिमंडळातून अनिल पाटील यांना बाहेरचा रस्ता दाखवण्यात आलेला आहे. तर मग एकूण हे होते बारा माजी मंत्री ज्यांचा पत्ता यावेळेसच्या मंत्रिमंडळातून कट करण्यात आलेला आहे. अशात तुम्हाला काय वाटते, कोणत्या कारणास्तव छगन भुजबळ यांसारख्या बड्या नेत्यांचा पत्ता कट झाला असावा? कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.